चहा करतो तेवढा अग्नी खूप आहे, पण पेटला तर रौद्र रूप धारण करून आपल्याला गिळंकृत करू शकतो. त्यामुळे अग्नी आणि पाणी संतुलित हवंय. अग्नीचा कलर हा लाल आहे. आता लाल रंग निषिद्ध काय? मी बऱ्याच ठिकाणी पाहतो की लाल रंगाचं पायपुसणं टाकलंय, लाल रंगाचे उमरे केलेले आहेत, जिथे नको तिथे लाल रंग दिला जातो. त्यामुळे लोकांना बिचारा कळत नाही, सांगणारा व्यक्ती सांगतोय, माणूस करतोय. पण तुम्ही लक्षात घ्या, आता तुम्हाला हा फॉर्म्युला लक्षात घ्यायचा आहे की लाल रंग हा तुमच्या आयुष्यात चांगलं करणार आहे का वाईट करणार आहे. आपण आपल्या मोबाईलला, आपला जे हा जो मोबाईल आहे, या मोबाईलला आपण काय करतो, या मोबाईलला रोज आपण बॅटरी चार्जिंग करतो. आता तुम्ही लक्षात घ्या की लाल रंग आणि ग्रीन रंग किती इम्पॉर्टंट आहे. यामध्ये तुमच्या मोबाईलची बॅटरी, तुमच्या मोबाईलची बॅटरी रेड कलर दाखवते, म्हणजे बॅटरी संपते. ऊर्जा वाढवणारा, बॅटरी वाढवणारा कलर कुठला आहे?
हिरवा.
ग्रीन कलर आहे. मोबाईलची बॅटरी कमी झाली की माणूस टेन्शनमध्ये होतो आणि इंटरनेटचं कनेक्शन स्लो झालं की माणूस टेन्शनमध्ये येतो. आता तुम्ही इथे बघा, ग्रीन कलरची बॅटरी, बॅटरी चार्ज, जगातला कुठलाही मोबाईल घ्या, ग्रीन कलर बॅटरी चार्जिंगला शंभर टक्के आहे आणि बॅटरी संपत गेली की रेड कलर आहे. मग तुम्ही घरामध्ये ठरवायचे लाल रंग किती वापरायचा आहे आणि पायपुसणं दरवाजात टाकायचं का लाल उमरे लावायचे. आता तुम्हीच बघा, plus point is a green colour. जगातला प्रत्येक डॉक्टर ग्रीन कलरचं वापरतो. जगात जी हिरवाई आहे, प्रत्येक झाडांचा कलर हा लाल आहे, प्लस पॉईंट करणारा आहे. ग्रीन सिग्नल आपल्याला पुढे जा म्हणून सांगतो आणि रेड सिग्नल स्टॉप म्हणून सांगतो. त्यामुळे आजपासनं तुम्ही ही गोष्ट स्वतः ठरवा, लाल रंगाचा संतुलित वापर करायचा वास्तुदोषावरती किंवा घरामध्ये. आता यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्या अजून एक लाल रंगाचा विषय पाहूयात. लाल रंगामध्ये आपण जी गाडी आहे, आपण सिग्नलला जातो, त्या सिग्नलला लाल रंग जो आहे तो लाल रंगाचा सिग्नल बघून गाडी थांबते. ऑरेंज कलरचा बघून पुढे जा, जायला तुम्हाला अवधी आहे म्हणून सांगते. आणि ग्रीन सिग्नल प्रत्येकाला काय पाहिजे असतो, ग्रीन सिग्नल. लाल रंगाचा सिग्नल लागला की सगळ्यांची चिडचिड होते. प्रत्येकजण ग्रीन सिग्नल बघ-, बघितला की आनंदी होतो. हाच तर फॉर्म्युला घरामध्ये. त्यामुळे तुम्हाला ग्रीन, लाईट, पिस्ता कलर जेवढा घरात वापरता येईल तेवढी पॉझिटिव्हिटी वाढते. पॉझिटिव्ह पॉवर देणारा ग्रीन कलर आहे. अख्खं घर ग्रीन करायचं नाही, प्रत्येक गोष्टीला संतुलितपणा हवा आहे.
बरोबर.
एखाद्या जर अन्नपदार्थात मीठ भरपूर पडलं तर खारट होतं, साखर जास्त पडली तर गोडी वाढते.
अगदी.
पण त्याचं प्रमाण जेव्हा संतुलित ठेवतात तो बॅलन्स होतो एनर्जी लेवलचा. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी या गोष्टी पाहिल्या जातात अज्ञानामुळे. म्हणून मी सांगू इच्छितो की आता तुम्ही ठरवायचं तुमच्या घराची आणि तुमच्या आयुष्याची बॅटरी चार्ज करायची आहे का ती डिस्चार्ज करायची आहे. ग्रीन कलर एव्हरी टाईम तुम्हाला चार्ज करणार आहे, प्राणशक्ती देणारा, ऊर्जा वाढवणार आहे.
निश्चितपणे सर. आणखीन एक फोन घेऊया. नागपूरहून मितेश बोलतात आपल्याशी. बोला, प्रश्न विचारा.
हां, नमस् नमस्कार, बोला
हा बोला.
हां सर, मी नांदगावातून बोलतो, नाशिक जिल्ह्यातून.
हम्म.
बोला.
तर आमच्या वास्तू जवळजवळ शंभर वर्ष जुनी आहे.
जुना वाडा आहे तुमचा, बोला.
तर वाडा म्हणजे घर आहे आणि वरती जाण्याचा जो जिना आहे तो ब्रह्मस्थळावरती आहे.
हं. बरं बरं, ओके.
आणि चढत असताना चढत असताना आमचं उत्तरेकडे मुख असतं
हां,
आणि दहा पायऱ्या आहेत त्याला, म्हणजे समसंख्यामध्ये आहे पण मागे शून्य आहे.
बरं, पण तुमचं
आणि नैऋत्याला खालच्या मजल्याला नैऋत्याला अटॅच संडास बाथरूम आहे
बरं बरं, ओके. आणि घरात प्रॉब्लेम काय चालू आहे?
आणि वरच्या मजल्यावर नैऋत्याला बाथरूम आहे.
घरात पोटांचे आजार, अनस्टेबिलिटी, अपघात, काय काय चालू आहे?
आणि घरामध्ये म्हणजे असं आहे का अपघात आमच्या मोठ्या आईचा झालेलाच आहे आणि भावाला अल्सरेटिव्ह कोलायटिसचा प्रॉब्लेम आहे.
हां, हो, कारण मूलाधार चक्र नैऋत्य.
पण भाऊ जो नाही सर, भाऊ जो भाऊ जो आहे तो ना घरात शिफ्ट झालेला आहे, पण मला आता सध्या शारीरिक व्याधी होत आहे, बॅक पेनचा प्रॉब्लेम होत आहे.
हं. हो, बॅक पेनचा मूलाधारचक्र, बॅकबोन, हाडांचे विकार हे नैऋत्य दिशेमध्ये असणाऱ्या दोषांमुळे आणि ब्रह्मस्थळातील जिना जो आहे तो यांना आजारपण, घरातली अस्थिरता आणि शंभर वर्षापूर्वीचं घर आहे.
हम्म. बरोबर.
मूलाधार जे चक्र आहे ते आपलं घराच्या नैऋत्य दिशेमध्ये आहे. नैऋत्य दिशा जी आहे त्या नैऋत्य दिशा स्टेबिलिटीची आहे आणि तिथे स्टेबिलिटी झोनवरती जर येणारा टॉयलेट असेल तर घरामध्ये शंभर टक्के ॲक्सिडेंट होतात. आजपर्यंतचा माझा स्वतःचा, मी ज्या ज्या घरामध्ये गेलो आहे त्या ठिकाणी हे छोटे छोटे मोठ्या गोष्टी आहेत. तर एका ठिकाणी मी नैऋत्य दिशेमध्ये असणारी टाकी काढायला सांगितली, सांगितल्यानंतरनं सुद्धा ती टाकी काढली गेली नाही आणि त्यांच्या भावाचा ॲक्सिडेंट झाला.
हम्म.
हा साधारणतः एक जवळपास पंचवीस दिवसापूर्वीचा अनुभव आहे. आणि मग त्यांचा फोन आला, सर अशी अशी गोष्ट झाली की यामुळे असं झालं, आम्ही आता काढणारच होतो पण ही गोष्ट झाली. त्यामुळे आता काय करावं की आपल्याला ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहे तर माहीत असून चूक केली नाही पाहिजे. आणि यांनी नाशिकचे जे क्लायंट आहेत त्यांनी वास्तू कन्सल्टन्सी घ्या, आपल्याला काय उपाययोजना करता येईल. शेवटी शंभर वर्ष पूर्वीचं घर आहे, त्याला आपल्याला व्यवस्थित पद्धतीने लहान बाळाप्रमाणे त्याला ट्रीटमेंट केली पाहिजे. त्यात काय करता येईल आपण पॉझिटिव्ह ऊर्जा वाढवण्यासाठी बघू शकतो. तुम्ही ऑफिसला फोन करून नाव नोंदणी नक्की करा.
निश्चितपणे सर, आता तुम्ही म्हणालात की लहान मुलाप्रमाणे मला वाटतं सगळ्या गोष्टी आपल्याला सांभाळाव्या लागतात.
केले पाहिजे. करेक्ट,
आपण नेहमी म्हणतो की म्हातारपण हे दुसरं बालपण असतं, तर अशाच वयोवृद्ध लोकांना सुद्धा खरं तर असे प्रश्न असतात की अशा काही गोष्टी नसतात किंवा हे थोतांड आहे असं म्हणून ते गप्प बसतात, तर त्यांना नक्की या गोष्टी कशा समजवायच्या हा सुद्धा माझा प्रश्न आहे, त्याबद्दलही मी तुम्हाला विचारणार आहे.
हो बरोबर, करेक्ट, तो तांडा, हो बरोबर, हो करेक्ट. तू सुंदर प्रश्न, येस,
पण अर्थातच नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा घेऊया छोटासा ब्रेक.
ब्रेक.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वास्तू पॉझिटिव्ह तर लाईफ पॉझिटिव्ह या विषयावर आपण चर्चा करतोय डॉक्टर सरदेशमुख यांच्यासोबत.
मग
सर वेगवेगळ्या ठिकाणी खरं तर वास्तू कन्सल्टन्सीसाठी जात असतात. कोल्हापूरला त्यांची भेट झाली होती श्री महेश पाटील यांच्याशी. महेश पाटील सरांना नेमका सरांचा काय अनुभव आलाय ते सुद्धा आता त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार महेश सर, तुमचं सा महाराष्ट्र कॉलिंगमध्ये मनापासून स्वा स्वागत. काय सांगाल सरांबद्दलचा अनुभव?
बोला महेशजी.
सरांविषयी अनुभव सांगायचं म्हटलं तर मला खूप चांगले अनुभव आले.
<laughs>
दोन वर्षापूर्वीपासून मी सरांचे एफ एमवर आणि साम टीव्हीवर कार्यक्रम बघत आलो आहे.
हम्म.
दोन वर्षापूर्वी पहिल्यांदा सरांची मी घरात व्हिजिट करून घेतली. मग त्यानंतर माझ्या आयुष्यात इतके चांगले बदल झालेत ते फक्त आणि फक्त मकरंद सरांच्यामुळे. मी फायनान्शियली स्ट्रॉंग झालो, पैसे सेव्ह होत गेले. एवढेच नव्हे तर कधी कल्पना केली नव्हती ती गोष्ट म्हणजे मी काही मुंबईच्या पुढे कधी गेलो नव्हतो, पण
हम्म.
बरोबर.
सरांच्या व्हिजिटनंतर मला दुबईची टूर समोरून आली
वा.
वा,
आणि याचे सगळे श्रेय मकरंद सरांचे आहे.
thank you.
एवढेच नाही तर माझ्यातले बदल बघून माझ्या मित्रांनी आणि काकांनी सुद्धा सरांच्याकडून व्हिजिट करून घेतली आणि त्यांनाही सुद्धा खूप चांगले बदल झाले, ते फक्त सरांच्यामुळेच, असे ते नेहमी सांगत असतात मला.
हम्म. वा.
तर ह्याच्या आधी पण माझ्या घरचा एंट्रन्स जो दक्षिणेकडे होता, किचन चुकीचे होते.
Yes, thank you.
मी सरांच्याकडून परत दुसऱ्यांदा व्हिजिट करून घेतली.
हम्म.
सरांनी सांगितले पण सगळे बदल करून घेतले. सरांच्या आशीर्वादाने खूप चांगले लाभले मला. त्यांच्यात माझ्यात झालेले बदल बघून माझ्या काकांनी सगळे व्हिजिट परत करून घेतली. सरांच्या अभ्यासाला माझ्या मनापासून नमस्कार. आणि सर लोकांशी एवढं फ्रेंडली बोलतात आणि कौटुंबिक व्यक्तीप्रमाणे बोलतात की फार छान वाटते आणि नेहमी ऐकत बसावं वाटते. माझ्या आयुष्यातला मकरंद सरांसारखा गुरु मला लाभला हे माझे भाग्य आहे, याचा मला खूप आनंद होत राहील.
वा.
Yes,
तो सरांना छोटीशी विनंती आहे की दोन वेळा सरांची व्हिजिट झाली पण सरांनी माझ्याकडे काही घेतलं नाही. माझं घरचं रिनोव्हेशनचं काम झाल्यावर मी सरांना विनंती करेन की माझ्याकडे त्यांनी चहा घेण्यासाठी जरूर यावे.
निश्चितपणे निश्चितपणे आवर्जून.
नक्कीच नक्कीच प्रयत्न करूयात नक्कीच. Thank you, thank you, thank you Maheshji, thank you.
Sir, असे अनुभव खरं तर खूप तुम्हाला येत असतील वेगवेगळ्या लोकांकडे जेव्हा तुम्ही वास्तू कन्सल्टन्सीसाठी किंवा मार्गदर्शनासाठी जाता तेव्हा काय positive experience?
हो, correct, बरं, correct. Yes, positive experience means काय की सत्य सांगितलं आणि सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली सांगितल्या की माणूस बदलतो, माणसामध्ये बदल होतो. तू जर ऑफिसला आलीस किंवा कोणी माझ्या ऑफिसला या, ऑफिसमध्ये एंट्रन्स केल्यानंतरनं उजव्या हाताला कमीत कमी शंभर पत्र दरवाजाच्या इथे उजव्या हाताला लावलेली आहेत, अनुभवाची पत्र आहेत, कार्यक्रम ऐकून अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते हजारो लोकांचे छान छान एक्सपिरियन्स आहेत. आता महेश पाटील यांनी जे जे काही सांगितलं ते दोन वर्षापासून अप्लाय केलं. काय सांगितले, साध्या सोप्या गोष्टी सगळ्या अप्लाय करणे, त्यामुळे इतकी प्रगती होत गेली की एकाबरोबर त्यांनी दहा जणांची व्हिजिट्स करून घेतली, त्यांचंही कल्याण व्हायला सुरुवात होऊन झालं.
बरोबर.
यामुळे माणूस जेवढा पॉझिटिव्ह तेवढं पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होऊन जातं. मिस्टर महेश पाटील इतके पॉझिटिव्ह आहेत कोल्हापूरचे, की त्यांच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये इम्प्रूव्हमेंट होत गेली जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी अप्लाय करता.
निश्चितपणे सर, आता जसं तुम्ही म्हणता की पॉझिटिव्ह सांगितलं की अर्थातच माणसात पॉझिटिव्हच बदल होत जातो, पण काही लोक असे असतात की आधीच नेगेटिव्ह विचार करतात किंवा पूर्वग्रह दूषित ज्यांचं मन असतं असं आपण म्हणूया, त्यामुळे त्यांना काय म्हणतात, त्यांच्या वाट्याला येणारे ते परिणाम सुद्धा हे नेगेटिव्हच असतात.
येस, बदलतो, करेक्ट. निगेटिव्ह, बरोबर, करेक्ट. तस त्याच पद्धतीने असतात, करेक्ट, बरोबर आहेत, बरोबर होतं ना.
अशी काही लोक समाजात आहेत. आपल्या घरात सुद्धा खरं तर आपल्याला ती जाणवत असतात की आपण एखादी चांगली गोष्ट जर मांडत असू तर त्याला नकार घंटा वाजवणारी.
येस, करेक्ट, वाढवणार, करेक्ट,
वयोवृद्धांचा त्याच्यात जास्तीत जास्त समावेश होतो, जे म्हणतात की वास्तुशास्त्र करायचं नाहीये, पूर्वीपासून आम्ही हेच पूर्वापार पार हां.
बरोबर. नाही करायचं नाही हो, यामध्ये हेच करतो आलो, हे केव्हा असे बऱ्याच आमच्या वास्तू कन्सल्टंट मित्रांना याचा अनुभव येत असतो.
हम्म.
आणि बरेचसे लोक मला सांगतात की सर, म्हणजे टीन एजमधले, की सर आम्हाला घरात बदल करायचे, चेंजेस करायचे, पण आईबाबा काही करू देत नाहीत.
हम्म, हम्म.
ते आमच्या आजी आजोबा म्हणतात की ट्रंकेला हात लावायचं नाही, कपाट काढायचं नाही आहे, देवदेवतांचे फोटो लावून ठेवलेले आहेत, हे करायचं नाही आहे, वास्तुशास्त्र असं कुठं असतं, आमच्या वेळेला कुठं होतं. हे सगळे अनुभव सगळ्यांना येत आहेत आणि रोजचा हा प्रश्न आहे. आता वयस्कर व्यक्ती जे आहेत त्या वयस्कर व्यक्तींचं आपण मन मोडू शकत नाही. मग याला उपाययोजना काय करतायत की यांना ज्ञानी करायचं आहे. माणसाला अज्ञान असेल, त्या शास्त्राबाबतीत जर माहीत नसेल तर माणूस आपण काय करतो की ही गोष्ट चुकीची आहे, याच्यामध्ये काही अर्थ नाही असं म्हणायला सुरुवात होऊन जातं. त्यामुळे आपण काय करावं की लहान बाळ आणि वयस्कर व्यक्ती यांना सेम तुम्ही सांभाळून घेतलं पाहिजे. आता लहान मुलगा तुमच्या काही खोडी काढली किंवा काही चूक केली तर आई त्याची चूक पोटात घालते. त्याच पद्धतीने जी वयस्कर व्यक्ती आहेत त्यांच्याकडे पण लहान मूल म्हणूनच बघा आणि लहान मुलाला कसं समजवताय तसं त्यांना समजवा. त्यांना सांगा की हे शास्त्र आहे, आयुर्वेदा, वास्तुशास्त्र, योगशास्त्र हजारो वर्षाच्या ग्रंथातून आलेलं आहे.
हम्म, हम्म.
आता तुम्ही वास्तुशास्त्राचा विचार केला तर अनेक लोक विचारतात याला पुरावा काय, याला सत्यता काय आहे. तर नागपूर युनिव्हर्सिटीने वास्तुशास्त्राचे डिप्लोमा चालू केलेत.
वा.
श्री श्री रविशंकरांनी तिथे वास्तुशास्त्राचे कोर्सेस चालू केलेले आहेत. आज अनेक कॉलेजमध्ये मी वास्तुशास्त्र आणि फेंगशुईचं लेक्चरर म्हणून जातो. तर हे घर निसर्ग नियमानुसार कसं बांधावं याचं शास्त्र आहे. यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याला संपूर्ण शास्त्र आधार आहे. अनेक शास्त्रज्ञांनी याच्यावरती भरपूर अभ्यास केलेला आहे. आता याच्यामध्ये जे काही मूळ ग्रंथ आले त्या मूळ ग्रंथामध्ये सर्वात महत्त्वाचा ग्रंथ मयमतम नावाचा ग्रंथ आहे. हा मयमतम नावाचा जो ग्रंथ आहे तो मयासूर म्हणजे मंदोदरीचे वडील आणि रावणाचे सासरे मयमुनी यांनी लिहिलेला मयमतम ग्रंथ आहे. आद्य ग्रंथ याला वास्तुशास्त्राची गीता असं म्हणतात. हा मयमतम ग्रंथ दोन खंडामध्ये विभागलेला आहे आणि याच्यामध्ये सर्व संपूर्ण वास्तुशास्त्र लिहिलेलं आहे. जवळपास चौदा ते पंधरा वर्षापूर्वी मी याची खरेदी केलेली आहे आणि याचा संपूर्ण अभ्यास आहे. ब्रुनो डेजन्स नावाचा फ्रेंच नागरिक होता, त्यांनी याचं संपूर्ण भाषांतरित केलेलं आहे. आणि Indira Gandhi National Centre of Arts यांनी या ग्रंथाचं पब्लिकेशन केलेलं आहे. कुणाला ज्या काही गोष्टींबाबतीत माहिती हवी असेल तर हे ग्रंथ आता जर मिळत असतील तर घ्या आणि संपूर्ण वास्तुशास्त्रातले पुरावे आणि श्लोकांचे अर्थ दिलेले आहेत. आजही याच्यामध्ये जे जे काही आहे ते अद्वितीय आहे.
निश्चितपणे, निश्चितपणे सर.
त्यामुळे
आता जसं तुम्ही सांगताय की वास्तुशास्त्र खरं तर खूप अगाध असं शास्त्र आहे, त्याच्या अनुषंगाने जितका आपण खोल जाऊ तेवढेच प्रश्नही बाहेर पडणार आहेत आणि मला वाटतं त्या प्रश्नांची सोप्या सोप्या भाषेत उकल सुद्धा निश्चितच होणार आहे.
करेक्ट, नक्कीच करेक्ट,
अजूनही प्रश्न आहेत तेही विचारायचे आहेत, पण त्याआधी पुन्हा एकदा घेऊया एक छोटासा ब्रेक. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. खरं तर वास्तू पॉझिटिव्ह तर लाईफ पॉझिटिव्ह या भागाच्या आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. सर, जसं महत्त्वाची गोष्ट नेहमीच, जसं रंगांचं मगाशी महत्त्व सांगितलं किंवा दिशांचं महत्त्व सांगितलं वास्तू पॉझिटिव्ह होण्यासाठी, तसंच असतं म्युझिक.
महत्त्वाची गोष्ट, करेक्ट, हो करेक्ट, बरोबर,
आणि मला वाटतं की तुम्ही वास्तुशास्त्रातली म्युझिक थेरपी याच्यावर सुद्धा खरं तर अभ्यास करतात आणि त्यातून सुद्धा काहीतरी छान छान गोष्टी आमच्या पुढे लवकरच येतील अशी मी आशा करते.
येस, करतोय, नक्कीच येणार आहे. येस,
सर, नेमकं घरात कसं म्युझिक ऐकलं गेलं पाहिजे?
म्युझिकचा अतिशय महत्त्वाचा वापर आपल्या आयुष्यामध्ये उत्साह आनंद आणण्यासाठी आहे. रोज काय करत चला तर सकाळी उठल्यानंतर गायत्री मंत्राची सीडी लावा, देवांच्या आरत्या लावा. मॉर्निंगचे इतके राग असणाऱ्या सीडीज आहेत बाजारामध्ये, मॉर्निंग चान्स भरपूर सीडीज सकाळी आणा, सकाळच्या वेळेमध्ये लावा. आणि स्वयंपाक करताना नेहमी तुम्ही काय करायचं आहे, गाणी ऐकायची येते, एम पी थ्री लावा, आपल्याकडे छोटे छोटे रेडिओ मिळतात, एफ एम चालू ठेवा. स्वयंपाक करताना तुम्ही जेव्हा गाणी ऐकता तेव्हा तुमचा आनंदाने मन असं उत्साही होतो, स्वयंपाक वेळेत कंप्लीट होऊन जातो.
हम्म.
त्यामुळे काय होतं, एनर्जी लेवल वाढते. कधीही बघा गाणं ऐकायला लागलो की आपण एका वेगळ्या विश्वात निघून जातो. असंच मी कार्यक्रम एकदा सांगितल्यानंतर मला एकांचा फोन आला, सर मी गाणी ऐकते पण गाणी ऐकली की मला रडूच येतं. म्हणलं असं कसं शक्य आहे?
हां,
गाणी ऐकणारा माणूस आता ढिंक चिका ढिंक चिका डान्स केला पाहिजे, यावेळेला रडणार कसं? म्हणलं गाणी कुठली ऐकताय? भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, रडू येणारच.
बरोबर,
म्हणलं दुसरं कुठलं आहे? सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. सर ही गाणी मला खूप आवडतात आणि मी खूप रडते. लक्षात घ्या, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे, ह्या सगळी अशी सुंदर सुंदर गाणी आहेत, ही गाणी ऐकली पाहिजेत. काय होतंय, गाण्यामध्ये इतका प्राण आहे, तुमचा मूड बदलतंय. त्यामुळे हॅपी मूडमधली गाणी मस्त म्हणा, त्यामुळे काय होतं की तुमची एनर्जी प्लस होते, पॉझिटिव्ह होऊन जाते. आणि संगीत म्हणजे एक जादू आहे. मी सध्या वास्तू आणि म्युझिक थेरपीवरती रिसर्च करतोय, कारण माझा मी स्वतः म्युझिशियन आहे, साऊंड रेकॉर्डिस्ट आहे, सिंगर आहे.
अगदी.
माझ्या घरी संगीताचा वारसा आलेला आहे.
यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण कनेक्टेड आपल्या या कानांशी. बघा, आपल्याला प्रत्येक गोष्टीचा नाद किती सुंदर आहे. ही घंटा जेव्हा वाजते तेव्हा एक सुंदर आपल्याला एनर्जी मिळते, शुभ ऊर्जा मिळते.
वा,
देवघरातली ही घंटा आहे. यामध्ये याच पद्धतीने ओम बेल मिळते. ही नुसती जरी घरामध्ये वाजवली तर यातून येणारा ध्वनी तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार करतो. Negative attract negative, positive attract positive. त्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्ही रोज काय करायचं आहे तर मंत्रोच्चारण करा, श्लोक पठण करा. तुमच्या घरामध्ये वाईट शब्द बोलू नका आणि नाही हा शब्द काढून टाका. हो, तू नापास होणारच आहे, तू असाच आहे, तू असाच होणार, तू तसा. तुम्ही जे बोलता ते सत्य होतं. त्यामुळे तुम्ही देवाचे अंश आहोत, आपण सगळे देवाचे अंश आहोत. चांगलं बोला, वाईट बोलू नका. आणि समोरचा माणूस तुम्हाला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही पॉझिटिव्ह राहा. आणि चोवीस तास तुमच्या हातामध्ये पाण्याची पाईपलाईन पाहिजे. आग लागलेली आहे तर पाण्याने ती विझवायची. तुम्ही आगीमध्ये पेट्रोल ओतलं तर काय होतं, गाडी जळून जाऊ शकते आणि आग वाढू शकते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही शंभर टक्के पॉझिटिव्ह व्हा, तुमची वास्तू शंभर टक्के पॉझिटिव्ह होऊन जाईल. अंतर्मन स्वच्छ ठेवा, मनामध्ये वाईट विचार येऊ देऊ नका. आणि रोज मी स्वतः चांगली आहे, मी स्वतः चांगलो आहे आणि माझ्याकडे येणाऱ्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत याचा तुम्ही सतत विचार केला पाहिजे.
निश्चितपणे सर, जसं आता तुम्ही सांगितलं की पॉझिटिव्ह म्युझिक किंवा जे खूप लाईट बीट्सचं म्युझिक असेल ते सगळ्यांनी मला वाटतं ऐकलं पाहिजे.
पॉझिटिव्ह, येस, करेक्ट. हो,
तरुण वर्ग या सगळ्या गोष्टी करत सकाळपासूनच रात्रीपर्यंत फॉलो करत असतो.
सकाळपासून मी तर सतत म्युझिक, म्हणजे गाडीमध्ये कारमध्ये बसलो की म्युझिक चालू असतं.
बरोबर. जो महिला वर्ग आहे किंवा खास करून ज्या गृहिणी आहेत, जसं तुम्ही सांगितलं की किचनमध्ये सुद्धा तुम्ही गाणी ऐकू शकता, पण महिला वर्गासाठी अशी कोणती खास टीप आहे की त्यांनी अशा अशा पद्धतीचीच गाणी ऐकली पाहिजे?
हो, बरोबर, गाणे ऐकले पाहिजेत, करेक्ट. त्यांच्यासाठी मला असं सांगू इच्छितो की तुम्हाला जे आवडतात ते राग तुम्ही चॉईस करू शकता. जी मनाला आवडते त्या गाण्यांचं छान कलेक्शन करून घ्या आणि ती एम.